कोल्हापूरच्या पोरांच्यात ह्याच्यात त्याच्यात राहून की नाही माझी भाषा पण तशीच झाली. एवढा नाजूकपणा आम्हाला जमत नाही.
Oh my God! Wow!
की आता कुत्री भुकतात भुकू देत असं म्हणायचं आणि सोडून द्यायचं ट्रोलिंगला.
बात तो सही है. <laughs>
हा, राम राम मंडळी, माझं <laughs>
दे, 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 देख तो कैसे शर्मा रहा.
राम राम मंडळी ओपन करायसाठी माझ्या भावानं आणि माझ्या मम्मीला लई सपोर्ट केला. मी खरं सांगतो, मी बीएचं माझं अजून लास्ट इयरचं पेपरच द्यायला गेलो नाही.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
सगळ्यांना लई जणांचा गैरसमज आहे की इंस्टाग्रामवरनं पैसे भेटतात. खरं तर इंस्टाग्रामवरनं काहीच भेटत नाही.
झूठ झूठ बोल रही है तू.
नमस्कार कोल्हापूरकर, लाईव्ह मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. महिला दिनानिमित्त आपल्यासोबत आज आहे सोशल मीडिया इन्फ्लुएन्स आणि कोल्हापूरची मैना सुनयना. जाणून घेणार आहोत आपण तिच्या आयुष्याबद्दल, तिचा हा प्रवास कसा होता. नमस्कार सुनयना, काय सांगशील तुझा प्रवास कसा होता?
नमस्कार.
तुझं कॉलेज वगैरे करत तू वन सेव्हन्टी थ्री के पर्यंत गेले सोशल मीडियावरती, तर काय सांगशील त्या प्रवासाबद्दल?
मी दोन हजार बावीस मध्ये माझं सगळं चालू केलं. दोन हजार बावीस मध्ये फक्त जे आपले लिपसिंगचे व्हिडिओ असतात ते करायला चालू केलेले. दोन हजार तेवीस पासून मी माझ्या ओरिजिनल व्हॉइसमध्ये म्हणजे कोल्हापुरी भाषेमध्ये बोलायला चालू केलं. त्यावेळेस पहिला व्हिडिओ माझा जो व्हायरल गेलेला तो के एम टी काकांसोबत व्हायरल गेलेला, कारण त्यांनी मला संध्याकाळच्या वेळेस सोडलेलं, मला आणि माझ्या मैत्रिणीला.
सोड.
त्यावेळेस मला कुठनं सुचलं काय माहिती नाही, त्यावेळेस मी व्हिडिओ केला त्यांचा आणि तो मी अपलोड केला आणि तो व्हिडिओ सगळ्या न्यूज चॅनलला ह्याला त्याला सगळीकडे गेला. त्यामुळे तो व्हिडिओ व्हायरल झाला, त्यांची पब्लिसिटी वगैरे झाली, माझी पण त्यातनं पब्लिसिटी झाली. त्यानंतर असा विचार केला की ओन व्हॉइसमध्ये चालू करूया. दंगल वगैरे झालं, त्या दंगलमध्ये मी वायफाय होतं घरात, त्या वायफायमध्ये मी व्हिडिओ तीन केले, त्यामुळे त्यावेळेस पण व्हिडिओ व्हायरल झाले. त्या पुढं मी कंटेंट वाईज जायला लागले. मला वाटते कंटिन्यू मी एक वर्ष कंटेंट करत होते, पण आता जेव्हापासून मी माझं स्वतःचं रामराम मंडई दुकान उघडलं तेव्हापासून माझं जरासा कंटेंट जरा खाली आलं.
हम्म.
नाही तर पहिला स्टार्टिंगला कंटेंट वगैरे करून सगळं हे करत होतो. आता फक्त मोटिवेशनल व्हिडिओज करतोय, कधी तर चुकून एखाद्या वेळेस फनी व्हिडिओज ते करतोय. पण नक्कीच अजून काहीतरी नवीन घेऊन यायचा प्रयत्न करायला लागलोय मी. आणि सगळ्यांना जी कोल्हापूरची मैना सुनयना आधी बघायला आवडत होती ती आता मी परत आणायला बघायला लागलोय, प्रयत्न चालू आहेत त्या बाबतीत.
तुझी फॅन फॉलोइंग चांगली आहे कोल्हापूरच्या, म्हणजे रांगड्या भाषेने तू त्यांच्या मनावरती राज्य करतेस, तर कसं तुझी आवड कशी निर्माण झाली यामध्ये?
आवड म्हटण्यापेक्षा कोल्हापूरमध्येच सगळं झालं, शिक्षण हे ते सगळं कोल्हापूरमध्ये झाल्यामुळं कोल्हापूरच्या पोरांच्यात ह्याच्यात त्याच्यात राहून की नाही माझी भाषा पण तशीच झाली. म्हणजे ठराविक पोरींचं कसं असते, आले गेले ते नसते की नाही, माझं ते आलो गेलो ते तसं ऑटोमॅटिकली आपलं होतंय कोल्हापूरच्या भाषेत.
हम्म. गेलो.
त्यामुळं मला त्यावर पण कमेंट यायला चालू झालेलं की आलो गेलो असलं कसला कशाला बोलतेस.
हम्म.
मग त्यावरनं पण मी व्हिडिओ केलेला, तो पण व्हिडिओ मिलियनवर गेलेला. आमची कोल्हापूरची भाषा अशीच आहे, आलो गेलोच म्हणतोय, आम्हाला ते असं आले गेले एवढा नाजूकपणा आम्हाला जमत नाही. त्यावरून व्हिडिओ पण केलेला आणि छान वाटलं त्यावेळेस. म्हणजे एवढं मला त्या बाबतीत गिल्ट वाटत नाही की बाबा एखाद्या ठिकाणी मी गेलो तर माझी भाषा अशी आहे बाबा, मी बोलू शकते, मला मी कम्फर्टेबल आहे माझ्या भाषेशी, त्यामुळे मला एवढं काय वाटत नाही.
हम्म. आता सोशल मीडियावरती ट्रोलिंग हा विषय जास्त होतोय, ट्रोलिंग विषयी काय सांगाल?
हम्म ट्रोलिंग मला वाटतंय की नाही सोळा सतरा वर्षाच्या पोरासनी इंस्टाग्राम ओपनच करायला द्यायला नको, कारण त्यांच्यामुळे की नाही ट्रोलिंगची ती मेंटॅलिटी पाक खराब होत्या.
तुझं काय? हा.
त्यांचे कमेंट्स घाण घाण बघितले की नाही, माझे काही व्हिडिओजला की नाही लोकांचं कसं असते एवढ्या एवढ्या गोष्टीला लगेच धरतात आणि लगेच कमेंट करतात, लगेच मग तिथं घाण करतात.
हम्म.
माझं फक्त टिकली जरी वाकडी असेल तरी त्यावर कमेंट करतात, तुझी टिकली वाकडी आहे, तुझी टिकली आधी सरळ लाव, हे ते. त्यामुळे ट्रोलिंग एवढं होते की नाही, जास्त करून ती इमॅच्युअर मुलं असतात की नाही पंधरा सोळा वर्षाची, ती लय घाण कमेंट करतात आणि प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देऊ शकत नाही असा विषय होतो.
हम्म.
कारण किती आता कुत्री भुकतात भुकू देत असं म्हणायचं आणि सोडून द्यायचं ट्रोलिंगला. त्यामुळे मी कमेंट्सकडे लक्षच देत नाही, काय करतात करू देत.
सोशल मीडिया ते रामराम मंडळीपर्यंतचा तुझा प्रवास काय होता?
हा, राम राम मंडळी माझं <laughs> पहिलं राम राम मंडळी म्हणजे माझं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आणि हॉटेल मॅनेजमेंटमध्ये मी ज्या कॉलेजमध्ये शिकलोय त्या कॉलेजमध्ये एवढं काही शिकवलेलंच नव्हतं. मी मॅकडॉनल्ड्समध्ये वगैरे जॉब केला, सगळं केलं त्यावेळेस. आणि त्यानंतर हॉटेल इंडस्ट्रीमध्ये जास्त इंटरेस्ट होता, करायचं तरी काय, कारण कॅफे वगैरे उघडायचं म्हटलं तर दहा लाखापर्यंत सगळं बजेट जाते, तेवढा आपल्याकडे पैसा नाहीये एवढं लक्षात आलेलं.
हम्म.
मग व्हिडिओ चालू केलेले त्यावेळेस थोडेफार प्रमोशन हे ते करत मी थोडेफार पैसे साठवले आणि जास्त करून रामराम मंडई ओपन करायसाठी माझ्या भावानं आणि माझ्या मम्मीनं लई सपोर्ट केला. न विचार करता त्यांनी मला पैसे काढून दिले आणि म्हटले की तुला काय करायचंय कर. आणि मी रामराम मंडई आता माझ्या रामराम मंडईला तीन एप्रिलमध्ये एक वर्ष पूर्ण होते आणि मला अजून पण झालं तरी पटत नाही की बाबा मी माझं स्वतःचं चहाचं दुकान उघडले. अचानक मला सुचलेलं ते की बाबा काय टाकायचं नेमकं.
हम्म.
त्यावेळेस असंच म्हटलं की चहाचं अजून कोणाचं नाहीये, इन्फ्लुएन्सर जास्त करून कपड्यांचं ह्याचं त्याचं जास्त असतंय, चहाचं जास्त कोण केलेलं नाहीये, ते आपण टाकूया. आणि सोशल मीडियाचा एवढा म्हणजे इथपर्यंत आलोय, त्याचा चांगला फायदा झालाय तर ह्याच्या पुढे पण घेऊया असा विचार करून मी रामराम मंडई ओपन केलं.
रामराम मंडळीला तुला घरच्यांचा सपोर्ट मिळाला, तसा सपोर्ट तुला सोशल मीडियावरती व्हिडिओ करताना मिळाला का?
हा, सोशल मीडियामुळेच मला रामराम मंडईला आता चांगले कस्टमर्स आहेत किंवा सोशल मीडियावर जे सगळे फॅन लोक आहेत किंवा जी फॅमिली आहे त्यांच्यामुळं रामराम मंडई चांगलं चाललंय, कारण त्यांनीच त्यावेळेस सपोर्ट केला, घरातल्यांनी त्यावेळेस सपोर्ट केला, त्यामुळं माझं रामराम मंडई आता चांगलं चाललंय. रामराम मंडई पण छान आहे, फॅमिली पण छान आहे, अं, सगळी इंस्टाग्रामची फॅमिली, प्रायव्हेट फॅमिली सगळे छान आहे, त्यामुळे चांगलं चाललंय.
तो अवधूत गुप्ते, स्वप्नील जोशी यांसारख्या दिग्गज कलाकारांना भेटल्यास तर तो एक्सपिरियन्स कसा होता तुझा?
अवधूत गुप्ते दादांना पहिल्यांदा मी भेटायला गेलेलो. पहिल्यांदाच आयुष्यात माझ्या मी कुठल्या तरी सेलिब्रिटीला भेटायला गेलेलो आणि त्यांच्यासोबत आम्हाला व्हिडिओ करायचा होता. आणि त्यावेळेस अ, मी युट्यूबला पण टाकलेला. मला काहीच सुचलं नाही आणि मी जाऊन त्यांना म्हटलेलो कसलं चिकन दिसतंय सौ, <laughs> कारण ते रिअल मध्ये आपल्याला बघणं लई असं वेगळं असते.
बघ ना, हा.
आणि त्यावेळेस त्यांच्यासोबत व्हिडिओ केल्यानंतर बाहेर येऊन एवढी मी, मी माझी मी नाचत होतो, सगळं माझी मी एन्जॉय करत होतो, ते भारी एक्सपिरियन्स होता. आणि त्यानंतर अ, स्वप्नील जोशी, अ, सचिन पिळगावकर सर, त्यांना सगळ्यांना भेटून की नाही छान वाटलं.
पिळगावकर.
म्हणजे अ, इथपर्यंत मी ह्या लोकांना भेटू शकतो असं कधी इमॅजिन करायला नव्हतं, ते भेटलो मी आता, त्यामुळे छान वाटलं.
तुझा आपण सोशल मीडियाचा प्रवास बघितला, तुझ्या शिक्षण आणि कॉलेज विषयी काय सांगशील?
शिक्षण आणि कॉलेज म्हणायला गेलं की नाही, मी खरं सांगतो, मी बीएचं माझं अजून लास्ट इयरचं पेपरच द्यायला गेलो नाही. ते बीएचं माझं लास्ट इयर होऊन दोन वर्ष झालं, खरं अजून मी पेपर द्यायला गेलेलो नाही. ते दोन वर्ष पहिले दिले, त्यानंतर तिसरं वर्ष मी सोडूनच टाकलं, कारण इन्फ्लुएन्सर ह्याच्यात सगळं झालं आणि रामराम मंडई ओपन केल्यामुळे त्यामध्ये बिझी आणि माझं लक्षच गेलं नाही.
हम्म.
त्याच्या आधी माझं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं, अं, म्हणजे हॉटेल मॅने बी ए आणि बी ए करत करत मी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये पडलेलो.
हॉटेल मॅनेजमेंट.
हॉटेल मॅनेजमेंट केलं, त्याचा डिप्लोमा मी पूर्ण केला आणि अं, त्यानंतर मला हॉटेल मॅनेजमेंटमध्ये जास्त असं काही इंटरेस्ट इंटरेस्ट असं नाही, जास्त त्यातून काय प्रॉफिट भेटेल असं वाटायला नव्हतं, त्यामुळे मी डी एम एल टी हे क्षेत्र निवडलेलं. त्यानंतर मी डी एम एल टी पण केले माझं दोन वर्षाचं, ते पण पूर्ण केले. असे तीन डिग्री आहेत माझ्याकडे, तीन हा तीन डिग्री आहेत माझ्याकडे आता.
यामधनं इन्कम सोर्स कसा जनरेट करताय? Social media, Instagram वगैरे.
social media सोशल मीडियावरून आम्ही काय करतोय, प्रमोशनचे. सगळ्यांना लई जणांचा गैरसमज आहे की इंस्टाग्रामवरनं पैसे भेटतात. खरं तर इंस्टाग्रामवरनं काहीच भेटत नाही. लई जणांचा मला सगळे म्हणतात हा तुझे एक लाख त्र्याहत्तर हजार आहेत म्हटल्यावर तुला पैसा ढीग येत असेल. तसं काहीच नाही, पैसे अजिबात इंस्टाग्रामवरनं काहीच मिळत नाहीत. आम्ही काय करतोय, प्रमोशन्स करतोय, त्या प्रमोशन मागे आम्ही आमचे जे एफर्ट्स आहेत त्यासाठी पैसे घेतो.
हम्म.
कारण त्यामागं आम्ही पण इथपर्यंत येण्यासाठी काहीतरी स्ट्रगल केला आणि इन्कम सोर्स म्हणायला गेला तर सोशल मीडियाचा प्रमोशन थ्रू आम्ही करतो.
आता अनेक जण उठतात सोशल मीडियावरती रील्स वगैरे करतात, तर अ, काही महि म्हणजे काही मुली तुझ्यासारख्या असतील त्या त्यांना काय सांगशील, कसं बघावं त्यांनी सोशल मीडियाकडं, त्यांनी येताना काय करावं काय नको वगैरे, काय सांगशील त्याविषयी?
आता प्रत्येकाचं माइंडसेट वेगवेगळं असते.
<laughs>
माझं माइंडसेट वेगळं आहे, तुमचं माइंडसेट वेगळं असते.
हम्म.
सोशल मीडियावर पडताना की नाही आपले अ, ठराविक जे लिमिट्स असतात ते लिमिट्स धरून राहिले तर ट्रोलिंग वगैरे हा काही विषय जास्त येत नाही. हा ज्यांच्या अं, मस्ती असते की नाही ती लोक करत बसतात कमेंट्स, पण तेवढं लक्ष द्यायचं नाही. आता किती बंधनात ठेवणार मुलींना?
हम्म.
काही ठराविक आहेत अजून की बाबा नाही, अ, बाहेर अ, वातावरण चांगलं नाही आहे, तू कुठं जायचं नाहीस, असं नाही तसं नाही. खरं मुलींनी पण थोडंसं चांगलं राहिलं आणि मुलांनी त्यांची मेंटॅलिटी बदलली की नाही तर मुली सेफ पण राहू शकतात. त्यामुळे कोणाला सोशल मीडियावर जरी आल्या ना तरी त्यांना ट्रोल करणे किंवा अ, काही साईड इफेक्ट त्याचं काय होणार नाही.
तर आपण आज पाहिलं सुनयनाची तिची पर्सनल लाईफ काय आहे, तिचा सोशल मीडियावरचा एक्सपिरियन्स, ट्रोलिंग विषयी तिचं मत काय आहे आणि जे कोण येणार आहेत आता सोशल मीडियावरती जे अ, येऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी तिनं काय संदेश दिला हे आपण पाहिलं. तर भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत पाहत राहा लाईव्ह मराठी.